तुळश ग बाई नको हिंडू रानोवनी, पैस माझा वाडा जागा देते इंद्रावणी. तुळश ग बाई नको हिंडू जंगलात, पैस माझा वाडा जागा देते अंगणात. तुळश ग बाई नको हिंडू कुपा काट्या, पैस माझा वाडा जागा देते माझ्या वट्या. जाडून जुडून पुंजा कशी याचा झाला, तुळशाबाईला बार फुलायाचा आला. जाडून जुडून पुंजा कशी याचा वतो, तुळशाबाईला बार फुलाचा येतो. तुळश ग बाई हिरवीगार तुझी फांदी, तुझ्या हे फांदीला बाळ माझा बैल बांधी. तुळश ग बाई हिरवागार तुझा ड्यारा, तुझ्या ड्याऱ्या खाली खेळू दे माझा हिरा. तुळश ग बाई नको हिंडू जंगलात, पैस माझा वाडा जागा देते अंगणात. तुळश ग बाई नको हिंडू कुपा काट्या, पैस माझा वाडा जागा देते माझ्या वट्या. तुळशाबाईचा हिरवा बंगला रंगला, प्रीतीचा विठ्ठल शिड्या लावून यंगला. तुळशीच्या माळा माळा पैशाला इस, पुराण माझा हात इठला खाली बस. तुळशीच्या माळा माळा पैशाला नऊ, पुराण माझा हात इठला खाली लवू. तुळशीच्या माळा माळा पैशाला घेतिल्या, विठ्ठल सख्याच्या गळ्या सोयऱ्याच्या घातिल्या.